बाळा, तुझं काय नाव आहे आणि तू आज इथं तुम्ही ओपन मध्ये शाळा भरली जिल्हा परिषद कार्यालयासमोर, काय अडचण होते नेमकं?
माझं नाव स्वराज दत्तात्रय झिंजुर्डे आहे. आम्ही इथं ओपनमध्ये शाळा यासाठी भरवली आहे कारण की आम्हाला काल कोणतीही सूचना मिळाली नव्हती की शाळा बंद होणार आहे काय. मग सकाळी आम्ही जेव्हा आमच्या रोजच्या शाळेच्या वेळेवर शाळेत आलो तर शाळेला कुलूप होती व लॉक होता. मग त्यानंतर मग त्यानंतर आम्ही आमच्या पालकांना घेऊन शाळेत आलो तर मग तिथं कोणी नव्हतं. मग त्यामुळे आम्ही इथं ओपनमध्ये शाळा भरवली.
अं, काय ही का वेळ आली तुमच्यावरती या ठिकाणी शाळा भरवण्याची, नेमकं कुठला प्रकरण आहे?
हे सर्व विद्यार्थी इरा इंटरनॅशनल स्कूल भालगाव इथे ह्या शाळेत शिकत आहेत. आज ज्यावेळेस हे विद्यार्थी सकाळी शाळेत गेले त्यावेळेस शाळेच्या गेटवरच यांना अडवण्यात आलं व शाळेचं गेट बंद होतं व तिथून यांना कळवण्यात आलं की तुमची शाळा बंद आहे. त्यानंतर यांनी आपल्या पालकांना सर्वांनी संपर्क साधला. आम्ही आणि पालकांनी आम्हाला संपर्क केला. ज्यावेळेस आम्ही तिथे गेलो तर शाळेचं गेट खरोखर बंद होतं. चौकशी केली असता असं निदर्शनास आलं की शाळेचं हस्तांतरण आता झालेलं आहे. पूर्वीचे संस्थाचालक हे गोरे होते, आता सोनवणे नावाचे व्यक्ती हे संस्थाचालक आहेत. आणि ज्यावेळेस आम्ही आणखीन खोलात गेलो त्यावेळेस असं निदर्शनास आलं की शाळेचा फक्त जमिनीचा व्यवहार केला आणि शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना वाऱ्यावर सोडून देण्यात आले. ज्यावेळेस यांच्याकडे आम्ही जे पाठीमागचे यांनी पाठपुरावा केलेला होता पंचायत समिती शिक्षणाधिकाऱ्यांना, ते सर्व कागदपत्र पाहिले आणि असं लक्षात आलं की यांनी वारंवार पाठपुरावा करून देखील त्या संस्था चालकांना कोणतीही समज देण्यात आली नाही किंवा ह्या विद्यार्थ्यांच्या पुढील भविष्याचा कोणताही विचार केलेला नाही. मग ते पोरं विद्यार्थी तिथं बसलेले असताना आम्ही असं एक ठरवलं की बाबा त्यापेक्षा आपण जे याला आपल्याला खरोखर न्याय देऊ शकतात अशा व्यक्तीला जर गेलो तर आपल्याला न्याय मिळेल. त्याच्यामुळे आम्ही सगळे विद्यार्थी घेऊन इथं ओपन मध्ये शाळा भरवलेली आहे. आता आमची एवढीच मागणी आहे की हे सर्व विद्यार्थ्यांना न्याय देण्यात यावा आणि यांचं सर्वांचं भविष्य सुरक्षित करण्यात यावं. मी अतुल रमेशराव गावंडे, जिल्हा युवक अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस.